आहे त्याला तिथं स्वतःच्या मर्जीने बसलेला नाही तो, असं आहे.
बसू द्या, बसू द्या, बसू द्या.
चला दूध आणू मग भेटू. हसत्यात जरा.
अवघड आहे ह्या.
दूध आणू म्हणल्यानंतर हसत काय
6, 7, 8 वाजल्या नुसते आंघोळ्या bagheera ला फिरवायला.
बघा. चला जाऊया, नंतर दररोजच आहे यात काय.
चला.
आम्ही कुठं रस्त्यावर कुठं काढला नाही तुम्हाला काय काय
Good morning, welcome to my new blog. काय ना काय नाश्ता चालूच आहे. झाला स्वयंपाकम,
झाला झाला, ओके. आवरा पाच दोन केले बघ, ये पटकन.
पूजा चालू आहे इथं देवाची. चला चहा पिऊया, फ्रेश होऊ. ऊन पडतच आहे, धुकं पण आहेतच त्याबरोबर, आणि वरून थंडी पण आहे. सगळे तिन्ही एकदम चालू आहे, पाऊस, थंडी, उन्हाळा. करावं काय समजा, रेनकोट घालावा, स्वेटर घालावा, मग मोकळं फिरावं. स्वेटर घातलं तर उकडते, रेनकोट घातलं तर पाऊस पडत आहे. असं सुरू आहे सध्या. चला झालेलं आज मला वाटतं आभाळ स्वच्छ झालेलंच आहे. आजपासून वादळ गेलेलं आहे, आता ऊन पडणार कडक. याचा वासच घ्यायचा अजून. चला घेऊन जातो वापस घरी, लागू आपल्या कामाला. काय आता तयारी आवरायची, जायची तयारी. आणि इकडे बघू शकता तुम्ही
काय बघताय?
काय चाललंय. निवांत बसले दोघंच्या दोघं.
कधी सुरुवात करताय?
हे भारी काम आहे दोघांना.
तेवढंच काम आहे.
मम्मी चिडलेले आहे, काम सोडून पप्पा बसलेत बघ्यासमोर, त्यामुळे एकदम चिडलेले. अगं बापरे,
मस्ती मस्ती मस्ती.
हे कुणाला तर म्हणते बघ्याच्या नावाखाली दुसऱ्यालाच म्हणते.
फोन करतो बोलूला अगं आपण कसं ऐकतो तर मग कशाला तिथंच कुठून बसलाय पवन येतो रियाला.
हे बघा, मग मी त्याला न बोलता माझ्या मागे गपचूप पळत आलत. मग
तिथंच आणि आता आलो, चल चल म्हणले आणि ते गाडी वाजल्यानं आला या कशा बसतो मग.
येते ते अगोदर तयार ठेवायचं सगळं. गाडी दिसल्यानंतर नाही, आवाज आला की सरकार रानात घुसायचं. काय आता होते इच्छा सोडायची.
चल कुठं
आता इच्छा होत्या
चालू करून मोटर.
सोडा ये.
नाही
बस बाहेर, मोटर चालू करून आलो.
पर्याय नाही,
सोडायच म्हणते. चला जाऊ.
कोणत्या गोष्टी होणार नाही.
कसं वाटते आईला आधीपासून?
का रे पुसते घ्या तर वर्ष झालं मीच पुसते. चल
मम्मीने म्हणलं आधीपासून कसं वाटते,
गळाच बसतोय.
मग कधी बसते?
आयुष्य गेलं माझं, झालं.
आयुष्य
आता नाचाच काय काम आहे का? थोड्या वेळानं सुटलं चला म्हणते आता.
साहेब बसलेले आहे तिथं. मी बसवलं गेलेलं आहे त्याला तिथं, स्वतःच्या मर्जीने बसलेला नाही तो, असं आहे.
बसू द्या, बसू द्या, बसू द्या.
चला दूध आणू आणि मग भेटू.
<laughs>
हसत्यात जरा.
अवघड आहे ह्या.
दूध आणू म्हणल्यानंतर हसत काय
6, 7, 8 वाजले नुसते आंघोळ आणि bagheera ला फिरवायला.
बघा. चला जाऊया, नंतर दररोजच आहे.
चला.
यात काय
आम्ही कुठं कुठं काढला मग तुम्हाला काय काय आता बघू
आता स्पेशल भेंडी, भात, चपाती आणि या कालवण दाखवू कशाचं आहे.
देशी भेंडी,
मुळा आहे वरती आणि वरनं कालवण घट्ट दिसतंय, कडधान्य कालवण, बर चवळीची कालवण आहे, मूग, हिरवी मूगचं कालवण आहे.
कडधान्य, चवळी नाही, हे मूग, मूग, हे मूग, मूग, कडधान्य, कडधान्य थंडीत चांगला असतं.
चला जेऊया. हसत्या मम्मी का बाहेर साहेब आहेत ना त्यामुळं.
एक मूग म्हणतंय, एक चवळी म्हणतंय.
मूग
आता मला माहितच नाही ना, ज्यांना माहित आहे ते असे म्हणतात,
मला माहित नाही त्यांनी केले काय.
तेवढं माहित नाही केलेलं.
असं दिसलं मी बाजारात गेलो.
बर बर चला चला, इथं मोबाईलवर आहे, हे मोबाईलवर आहे. आम्ही तर झोपायच्या तयारीत आहे. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
मला इकडं काय दावत होता रे तू?